Set go. चल जोर लाव. ज्या वेळेला आपण 1600 मीटर पळतो त्यावेळेला पहिल्यांदा जरा ग्रुपमधनं बाहेर पडायचं असतं स्पीडमध्ये आणि परत एकसारखी स्टेप धरायची असते. घड्याळाचा लंबक जसा असतो ते लॉंग, ज्या वेळेला घड्याळाचा लंबक फिरत असतो त्यावेळेला जास्त काळ टिकतो. तसंच आपलं शरीरसुद्धा आहे. आपलं शरीरसुद्धा जास्त स्टेप जास्त घेतली की आपण जास्त काळ आपलं शरीर चालतो. आपल्या पायात लॉंग ह्याची पॉवर असली पाहिजे. राजा मागं राहिलायस. पियुषला जरा इंजुरी झाली त्याच्यामुळे पियुष नाही आज. आज आयुष आणि राजा दोघं जण आहेत. सोन्या आहे आमचा. त्याला इथे पुढं निघ. बिट्टू सोडायचं ना बिट्टू. राजा बिजा सगळी मागं टाकायची. स्टेपिंग ठेवायची, स्टेपिंग. पाय वर उचलायचा. स्टेपिंग राहिलं पाहिजे, पाय वर उचलायचा. एक सारखं त्याच्या पायावर पाय टाकायचं मागं. हां, त्या पायावर पाय टाक म्हणजे दमतंय ती. लय दमायचं नाही, ताकद लय लावायचं नाही. गोब्याची मम्मी आज व्हिडिओ बघितल्यावर म्हणणार गोबी आमचा पुढं आहे. कालच्या दुधाचा परिणाम आहे, आहे ना? त्या बोरपासून मागं फिरती गाडी त्या पंपाच्या त्या ह्याच्या सरकार कॅन्टीन. चलो गोबो, परत थकायचं नाही गोब्या. शाबास शाबास, गुड गुड, मस्त. ते झाड आहे ना हे बरोबर त्या झाडापासून मागे फिरतो. फिरवून उभी करायची. चल गोब्या फिर, चल फिरो मागे, फिरो मागे, इथे मध्ये उभी करायची. एक चल जोरात. एसटी आल्या, चला लवकर. ए चल पटकन. एसटी आल्या, ह्या बाजूला वा, ह्या बाजूला वा, ह्या बाजूला वा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. चल चल लवकर. चल पुढं. आज चांगलं टायमिंग पडलं पाहिजे आद्या. जाऊ दे पुढं आता, पुढलं. चल आवर.
मधनं फिरतयस वे. चल चल आवर पाटील. चल सोन्या, सोन्या चल बिट्टू. जाऊ दे पुढल्या. हा हा खतरनाक पळ. पहिल्या भरतीत भरती करायची त्याला. चल चल पडाय चालू करा. चला चल लवकर राजा, राजा 4:40. चल वड वड, चल वड जोरात, पाय उचल जोरात, पुढं बॉडी टाक, टाक पुढं बॉडी. हा शाबास, पाय उचलायचं, सेम सेम ठेवायचं, मान खाली टाक. हा पुढं बघू नको, नुसतं पाय उचल, चल शाबास, चल पाय उचल, अजिबात ढिलं पडायचं नाही. शाबास शाबास शाबास, गुड. वड. ह्या झाडापासनं फिनिश मारायचं. ह्या झाडापासनं किती पण पाय थकलं तरी थकायचं नाही. ह्या झाडापासनं. हा चल शाबास, वड वड जोरात, उचल पाय, उचलायचं फक्त, हेच खरं टायमिंग कव्हर होतं. वड उचल पाय, चल हात हलवायचं जोरात जोरात, चल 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 चल, गुड. हे बोल. हा 4:57 कुठनं काढलेस? चल चल चल. हा 4-7 5-7 नक्की.
4-7.
चल चल ए वड चल गुब्या, वड गुब्या. बोल.
5:22.
5:22 शाबास.
5:25.
5:25.
5:27.
5:27. चला पुढे चालू जाव.
5:30.
5 5:31.
5:31. 5:32.
चल बिट्या वड.
5:36.
गुड, मस्त बिट्या.
5:38.
ए वड वड चल वड. हा बोल.
5:50.
चल
5:53. 5:54. 5:58.
चल वड, चल वड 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 शाबास.
6-7.
6-7.
6-10.
चल पाय स्टेप.
6:18.
चला चला, आद्या आद्या, चल पाय चल.
6:25.
चांगला आद्यानं धुळा गेला आज. ए वड पांडावड, पांडावड चल.
6:45.
वड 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 वड, चल वड, ताकद लाव, वड.
ओढ ओढ ओढ.
चल, पाटीलने सांगितले म्हटलं म्हणून वडायचे.
7:08.
चल बाया चल. चल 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 चल, कमॉन.
7:21.
ए वड चल प्रथमेश.
7:50.
वा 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 वा.
वड प्रेम्या.
वड.
ए वड.
एवढा वडू नका.
वरडलं जातं वरडलं.
चल चल वड. हा वड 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 राहिले.
या या.
हा, या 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 लवकर.
या या अरे कॅमेरा आहे.
8:50.
8:50.